मुद्रांक शुल्क कार्यालयात जागेची किंवा जमिनीच्या खरेदीवेळी आता खरेदी घेणारा व खरेदी देणाऱ्याचा आधारलिंक अंगठ्याचे ठसे जुळणे बंधनकारक आहे. याशिवाय त्या मालमत्तेसंबंधीची सर्व कागदपत्रे असायलाच हवीत असा नियम आहे. मात्र अजूनही बनावट व्यक्ती उभी करून बनावट कागदपत्रांद्वारे जागा जमीन बळकावल्याच्या तक्रारी कमी झालेल्या नाहीत, हे विशेष. सोलापूर शहरातील अनेकांनी लाखो रुपये मोजून हद्दवाढ भागात स्वतःची जागा घेतली, पण त्याची खरेदी त्यांच्या नावावर झाली नाही. 100 ते 500 रुपयांचा बॉन्ड अथवा 3 ते 6 महिन्याच्या मुदतीची नोटरी करून ती जागा घेतली आहे. लाखो रुपये देऊनही त्यांना त्या जागेचा कायदेशीर मालकी हक्क मिळालेला नाही. एकच जागा मूळ मालकाने एकापेक्षा अधिक व्यक्तींना विकल्याचीही उदाहरणे आहेत. त्याचे प्रमुख कारण म्हणजे सोलापूर शहरातील गुंठेवारी खरेदी विक्रीवरील निर्बंध हे आहे. दुसरीकडे जागांच्या किमती वाढल्याने बनावट कागदपत्रे तयार करून बनावट व्यक्ती उभी करून जागा बळकावण्याचेही प्रकार होत आहेत. एकाच सातबारावर एकापेक्षा अधिक जणांचा हिस्सा व नावे असतानाही त्यातील एक जण परस्पर स्वतःचा हिस्सा विकून उर्वरित जागेवर पुन्हा नावे नोंद करत असल्याचीही उदाहरणे आहेत. दरम्यान सुखी संसारात रमलेल्या सामान्य व्यक्तींची फसवणूक करणाऱ्यांना चाप बसावा, कोणीही मालमत्तेची बनावट खरेदी विक्री करू नये म्हणून ठोस उपाय जरुरी असल्याची मागणी अनेकांची आहे. खुल्या जागेची खरेदी विक्री करण्यासाठी त्या मालमत्तेचा सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड, मोजणी नकाशा किंवा लेआउट येणे आदेश, गुंठेवारीचा झोन नकाशा जरुरी आहे. याशिवाय खरेदी देणारा व खरेदी घेणाऱ्या व्यक्तीचा ऑनलाईन आधारलिंक अंगठा देखील घेतला जातो. कोणाचीही फसवणूक होऊ नये म्हणून आता सर्व्हरला अडथळा असल्यास दस्त न करण्याच्या सूचनाही सर्वांना दिल्या आहेत, अशी माहिती सोलापूरचे मुद्रांक शुल्क जिल्हाधिकारी प्रकाश खोमणे यांनी दिली आहे.